उमेश विश्वनाथ जुनघरे यांच्या माध्यमातून नवी Mumbai ची आवाज, शिवछत्रपतींचे विचार या विषयावर एक महत्त्वपूर्ण सामाजिक राजकीय बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सामाजिक एकता, युवकांची भूमिका आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्शांचे जनजागरण यावर विशेष चर्चा करण्यात आली. बैठकीला मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहिले आणि संघटनेप्रती आपले समर्थन व समर्पण व्यक्त केले. वक्त्यांनी सांगितले की आजच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारच समाजात न्याय, समानता आणि स्वाभिमानाची भावना दृढ करू शकतात. या प्रसंगी उमेश जुनघरे यांनी स्पष्ट सांगितले की पक्षाने सध्या पदोन्नती न करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु माझे संभाजीराजेंशी संवाद सुरू आहे. सर्वांना विश्वासात घेऊन लवकरच त्यांच्यासोबत चर्चा करून पालिका निवडणुकीची तयारी करू. माझ्यासाठी पद, पक्ष, पैसा हे महत्त्वाचे नाही. सामान्य नागरिकांना न्याय देणं आणि जनतेची कामे करणं हेच माझे उद्दिष्ट आहे. बैठकीच्या शेवटी कार्यकर्त्यांनी संकल्प केला की नवी Mumbai त सामाजिक जागरूकता आणि जनहिताच्या मुद्द्यांना प्राधान्य देत जनतेचा आवाज अधिक बळकट करण्यात येईल.
मी माझ्या भाषणामध्ये सांगितले की आता या स्वराज्याच्या वाटचालीमध्ये काही गोष्टी घडल्या, काही घटना घडल्या, पण इथून पुढे आमचं संघटन टिकण्यासाठी, आमचे सहकारी, येणारी महानगरपालिका जनतेची सेवा करण्यासाठी Navi Mumbai महानगरपालिका आमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. मी आमच्या छत्रपती संभाजीराजेंच्या आदेशाची वाट बघत आहे, परंतु येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर एखादा डिसिजन घेण्याची वेळ जर आली तर सगळ्यांना विश्वासात घेऊन ते डिसिजन घेतलं जाईल. पण ही येणारी महानगरपालिका हे आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून लढणे हे नक्की आहे. स्वराज्य पक्षाची वरचीच भूमिका मी आता म-, माझ्या भाषणामध्ये मांडलेली आहे की पक्षाचं जे काय म्हणणं आहे की तीन महिने आम्हाला पुन्हा पदनियुक्ती करायची नाही किंवा इलेक्शन लढायचं नाही, असं स्वराज्य पक्षाची भूमिका आहे. परंतु छत्रपती संभाजीराजेंचं माझं बोलणं चालू आहे, त्यांचा संपर्क साधण्याचा मी प्रयत्न करत आहे, त्यांच्या आदेशाची मी वाट बघत आहे. पण त्या आदेशानंतर जर आदेश लवकर जर आला नाही, त्यांच्या आदेशांची वाट पाहत असताना पण परंतु आम्हाला संघटन टिकवण्यासाठी आणि इतर आमच्या जवळच्या माणसांना न्याय देण्यासाठी महानगरपालिका लढणे गरजेचं आहे. त्यासाठी एखादी भूमिका जर घ्यावी लागली तर आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही ती नक्कीच घेऊ.
पालिकेच्या
आता ही वेळ वेळ आल्यानंतरच आम्ही सांगू शकतो, कारण सध्या हा जो कार्यकर्ता जो मेळावा होता, ते आमच्यावर सगळं शक्ती आहे, आमच्यावर नवी Mumbai तली सगळं संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून जे आमच्यासमोर येतील त्याबद्दल आम्ही विचार करू. आमचे कार्यकर्ते असतील, आमचे सगळे मित्रमंडळी असतील किंवा सगळे जनता आमच्या बरोबर जी आहे त्यांना विचारात घेऊ, त्यांना विश्वासात घेऊ, त्यानंतर आम्ही आमची भूमिका मांडू. असं सध्या तर मला आदेश आलेला आहे, पण छत्रपती संभाजी राजेंचा मला माझी त्यांच्याशी मी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर ही भूमिका मी स्पष्ट करू शकतो. नक्कीच मी आता भाषणामध्ये पण बोललो की माझ्यासाठी पद, पक्ष, पैसा महत्त्वाचा नसून सर्वसामान्य जनतेची सेवा करणे आणि माझ्यावर माझ्यावर विश्वास ठेवून ठामपणे माझ्यावर उभा राहणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. नाही, असं काही नाहीये, ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका मांडण्याचा हक्क आहे, अधिकार आहे. त्यांनी तो मांडलेला आहे. माझा जो अधिकार आहे, माझी भूमिका आहे, ते मी मांडत आहे.
तुम्ही कळकळीने
आणि नक्कीच करतील ना. आज तुमच्या माध्यमातून, तुमच्या प्रसार माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांपर्यंत मेसेज गेलेला आहे आणि ऑलरेडी मीही मेसेज दिलेला आहे. माझा संपर्क साधण्याचा प्रयत्न चालू आहे. नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि काही ना काहीतरी ते आदेश आम्हाला देतील.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AWAAZ TODAY के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।